विरारमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. विरारमध्ये शाळेतील सहलीला जाणाऱ्या बसचा धक्का लागून भिंत पडल्याने एका वीस वर्षीय तरुणीचा मृत मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना विरार पूर्वेच्या गोपचरपाडा परिसरामध्ये घडलेली आहे. विरार पूर्व अण्णासाहेब वर्तक स्मारक विद्यामंदिर शाळेच्या आवारातील Narsing Govindrao Vartak English medium high school and ज्युनियरमध्ये आज सकाळी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. सिद्धी अनिल फुटाणे वय वर्ष वीस असे भिंत अंगावर पडून मृत्यू झालेल्या तरुणीचे नाव असून ती विरार पूर्व राधानगर गोपचरपाडा येथील राहणारी आहे. आज सकाळी नरसिंह गोविंदराव वर्तक इंग्लिश मीडियम हायस्कूलची सहल जाणार होती. सिद्धी ही आपल्या लहान भावाला सोडण्यासाठी आली असता शाळेच्या आवारातील सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतीलगत ती उभी राहिली होती. सहलीला जाणाऱ्या खासगी बस चालकाला भिंतीचा अंदाज न आल्याने बस ही भिंतीला धडकून भिंत पडून ही दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत विरार पोलीस ठाण्यात बस चालकावर कलम तीनशे चार, दोनशे एकोणसत्तर, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस गुन्हा दाखल झाला असून बस चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये सर्व मुलं बसमध्ये बसली होती. पालक आपल्या मुलांना निरोप देत होते. यावेळेच बस चालकाला बस मागे घेत असताना भिंतीचा अंदाज न आल्याने ही संपूर्ण घटना घडलेली आहे.
आपलं
मी प्राध्यापक डी एन खरे.
खरेजी, काय नेमकी घटना घडली इकडे?
घटना अशी आहे की N G B Vartak English high school Virar पूर्व येथे आहे. तिथे अ, अ, बाहेरची ट्रॅव्हल्सची बस आहे, साक्षी ट्रॅव्हल्सची बस अ, शाळेच्या प्रिमायसेसमध्ये घेतल्यामुळे जिथे जे शाळेचं फलक असलेला, शाळेच्या नावाचा फलक असलेला आर सीची जो कन कन्स्ट्रक्शन आहे त्याचा एक मोठा तुकडा शाळेच्या ध बसच्या त्या ट्रॅव्हल्सचा धक्का लागून तो पडला आणि त्याच्यामध्ये तो मोठा तुकडा एक पॅरेंट्सच्या अंगावर पडला, म्हणजे एक विद्यार्थीच्या आईच्या अंगावर पडला आणि त्याच्यामध्ये त्या बिचारीचा दुर्दैवी अंत झाला.
काय वाटतंय तुम्हाला, कशामुळे झालंय?
हे जे आहे, हे संपूर्ण जो प्रकार घडलेला आहे हे शाळेच्या मॅनेजमेंटच्या ग- चुकीमुळे झालेला आहे. ह्याच्यासाठी त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. ह्याच्यामध्ये शाळेचे प्रिन्सिपल, मॅनेजमेंट हे सर्व दोषी आहेत.
हो.